नमस्ते नमस्ते माझं नाव गुणाजी नागरत्न मी इथं कळमा कोल्हापूर मध्ये राहतो माझ्या मिसेस ला जवळ अकरा ते बारा वर्षापासून शुगरचा त्रास होता आणि शुगरचा त्रास असताना आयुर्वेदिक गोळ्या हार्ट वगैरे जे तो केले तो सुरूच होता पण त्या पिरियड मध्ये काय झालं अलीकडे आता ह्याच्या चार चार वर्षामध्ये ज्या पायाला चप्पल लागायला निर्मित झालं आणि त्याची तरस त्वचा निघली तोच्या आम्ही बाहेर फिरायला गेल्यानंतर बळवाचा पाऊस झाला त्या पावसात इन्फेक्शन झालं त्या दिवशी रात्री पाय सुधारला आला भरपूर सुधारायला इन्फेक्शन झालं पाय खूप दुखायला आला दुखत असताना दुसऱ्या दिवशी आम्ही डॉक्टरांच्याकडे गेलो त्याला खडवून काढलं आणि ट्रेसिंग केलं असं आठ दहा दिवस आम्ही करत होतो पण त्यात काय फरक पडत नव्हता ती जखम जास्त वाढायला लागली पाय सुधारायला काळा पडायला मग आम्ही कोल्हापूरच्या हॉस्पिटलमध्ये शुगरच्या ॲडमिट केलं ॲडमिट केल्यानंतर त्याने सांगितलं ऑपरेशन करायला पाहिजे त्याच्यात टेस्ट करायला नव हजारच्या टेस्ट केल्या त्या दिवशी आणि ऑपरेशन करायला सांगितलं ऑपरेशन केलं त्याने पाय पूर्ण फाडला का कालून काळातून आणि त्यापासून टाचे पण पाय फाडला आणि फाडल्यानंतर सगळे औषध उपयोग केले आणि त्यानंतर त्यातली घाण जायला पाहिजे आणि चोवीस बॅक्टेरिया तयार झाल्यानंतर तो भाड़ा। ती घाण कशी काढायची घाण हातात तशी काढता येते म्हणून एक चांगलीवरून हॉस्पिटलमध्ये एका भाड्यानं ते मशीन आणलं त्यातून ते घाण काढत होते आणि ते त्याची किंमत होती म्हणजे भाडं काय होतं त्याचं की पर डे दोन हजार रुपये पाच दिवस आम्ही ते मशीन लावलं दहा दिवसाचं पाच दिवसाचं दहा हजार झालं आणि त्यानंतर मग म्हणून आम्ही डिचार्ज घेतो डिचार्ज घेतो म्हणजे डॉक्टर म्हणले काय की डिचार्ज घ्या पण तीन महिने पाय खाली टेकायचं नाही तीन महिने जर पाय खाली टेकला पण पायाची रक्कम चिघळणार आहे आणि त्यानंतर पाय काढायला लागणार अशी शक्यता असं सांगितलं त्यामुळे तीन महिने आम्ही तसाच प्रयत्न केला वाकरच्या माध्यमातून केला आणि रोज ड्रेसिंग करायला येत होतो पण जकम बरी बरी वर होत आली तीन महिन्यात पण अंगठ्याजवळची जखम बरीच होत होती अंगठ्याची जखम ती रोजच चिघळत होती चांद्यामुळं वगैरे शहराचं उद्या पडल्यामुळं त्यामुळे चार वर्ष हो आपण ट्रेशिंग करतच चाललेलो होतं घरातून उचलून चालताना त्याच्यातून पायात दर्द पडत होतं मग असंच आम्ही सगळ्यांनी जीवन वगैरे वापरलं आयुर्वेदिक काळे घेतले लिक्विड घेतले काय काय बऱ्याच गोष्टी केल्या जवळ एवढं सातमी एक सातात सम्या केल्या पण कुठेही काही उपयोग झाला नाही पण आपल्या आता सिनियर मी या म्हणजे बिझनेसमध्ये जॉईनिंग केलं आहे सोशल फाउंडेशन मध्ये ते संजय वाघवानी सर्वांच्या माध्यमातून आपले सिनियर त्यांचे सिनियर विजय कुमार माने साहेब त्यांच्याकडून आपल्याला ते अंटासाठी आणि मिळालं त्याचा वापर केला वापर केला चौथी अशी रिझल्ट आला की ते जखम जर सेफ व्हायला लागल्यानंतर पत्ते पाणी सगळं आम्ही पाळलं आणि त्या तीन महिन्यामध्ये एक आनंद मला वाटतं की तीन महिन्यात पूर्ण जखम बरी जाईल मी कुठं गावाला घेऊन जात नको दोन वर्षात तिला गाडीवरून प्रवास केला तर पायप भरपूर सुधायचा आणि पाय सुजला की आल्यानंतर पहिला पायावरती करून असं बसायला लागायचं स्टूलवर पाय टिकून आणि दोन तास तीन तास बसायला रात्री पण झोपताना उंच काहीतरी घ्यायला जायचं मग सकाळी पाय जरा व्यवस्थित व्हायचा असं जे कधी प्रवास करत तिला म्हटलं तुला प्रवास करायला कुठे गाडीवर नेणारच नाही पण आता आनंद वाटतोय की आता ती एकटीच जाते मी कुठे तिच्या सोबत जात नाही कोणाचं लग्न असून असू असून जवळ असणे एकटेच जाते फिरते पण तिला आता व्यवस्थित चालता येते आणि आपले आता हे बोडके सर यांनी सांगितलं आपल्याला व्यसन मुक्तीचा आपल्याला चांगला रिझल्ट आला त्यांनी सुद्धा बघितलं आमच्या पेशंटचा रिझल्ट त्यांनी बघितला आणखी बऱ्याच जणांनी बघितलं आणि बऱ्याच जणांनी तुम्ही काही जणांनी व्हिडिओ पण बघितला असेल माझ्या युट्यूबला की असंच आपल्याला म्हणजे जखम बरे होत आली आणि आता जखम पूर्ण बरे झाले म्हणजे अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी हे जबरदस्त काम करत आहे शुगर नॉर्मल करता तर बेसिकली म्हणजे शुगर पण पूर्ण नॉर्मल झाली तीन गोळ्या होत्या त्याची फक्त आरजी सुरू आहे सुरू आहे ती पण लागणार नाही पण म्हणत सुरू ठेव बघयानंतर काय होतंय हा प्रयत्न सुरू आहे आणि या सोशलच्या माध्यमात चांगला आपल्याला जे आमच्या जे घरामध्ये चांगलं आनंदाचं वातावरण निर्माण झालं तेव्हा सगळ्या टीमला मी मनापासून धन्यवाद देतो